तुम्हाला पण जास्त घाम येतो? सावधान! शरीर तुम्हाला इशारा देत आहे. घाम येणे आरोग्यासाठी चांगलेच असते. घाम येणे आरोग्यासाठी चांगलेच असते. मात्र जेव्हा घाम प्रमाणापेक्षा जास्त येऊ लागतो, तेव्हा आपण सावध व्हायला हवं. अधिक घाम येणे याला शास्त्रीय भाषेत हायपरहाइड्रोसिस असे म्हणतात. कोणतीही शारीरिक हालचाल अधिक प्रमाणात केल्यानंतर घाम येणे साहजिकच असते. मात्र अनेकांना अगदी कमी हालचाल केल्याने देखील सुद्धा खूप जास्त घाम येत असतो. अशावेळी शरीरात काहीतरी बिघाड होतो आहे हे समजून घ्या. अधिक घाम येण्याची अनेक कारणे असू शकतात. अधिक घाम येण्याची अनेक कारणे असू शकतात. कोणतेही काम आणि व्यायामाशिवाय जास्त घाम येत असेल तर हे हृदयविकाराचा धोका असल्याचे चिन्ह आहे. हृदयाच्या झडपांमध्ये सूज आलेली असेल किंवा त्या ठिकाणी जळजळ होत असेल तर त्याचे एक लक्षण घाम येणे हे असते. विशिष्ट प्रकारच्या जीवाणूंच्या संसर्गामुळे अति प्रमाणात घाम येऊ शकतो. हाडांशी संबंधित संक्रमण झाल्यास देखील घाम येऊ शकतो. HIV एड्सचा संसर्ग झाला असेल तरीही घाम अधिक येऊ शकतो. तर मित्रांनो, सतत तणाव, चिंता, काळजी आणि भीतीमुळे सुद्धा घाम येण्याची प्रमाण वाढू शकतात. वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढलेले असेल. जर तुमचं वजन प्रमाणापेक्षा जास्त वाढलेले असेल तरीही तुम्हाला घाम जास्त येतो. गर्भधारणेमध्ये गर्भवती महिलेला घाम येण्याचे प्रमाण वाढते. तेलकट पदार्थ, कॅफीनयुक्त पदार्थ जसे की चहा, कॉफी इत्यादी जास्त सेवन केल्याने घाम येतो. धूम्रपान केल्याने घामाचे प्रमाणसुद्धा वाढते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.